जय हिंद. चला, बरेच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेले आहोत आणि आजचाही मुद्दा तोच आहे, मैदानी चाचणी, पोलीस भरती. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्याची जी काही बैठक होणार आहे पोलीस भरती संदर्भात जो काही निर्णय घेतला जाणार आहे त्याच्याविषयी. चला सर्वजण पटापट लाईव्ह या आणि आपापली प्रश्न तुम्ही आता मांडू शकतात. आणि जवळपास सर्व जेवढे पण आहेत त्या सर्वांचे प्रश्नांची उत्तरे मी आज देणार आहे. ठीक आहे, चला एक एक करून आपले प्रश्न विचारू शकतात. कोण कोणत्या जिल्ह्यातून पाहतोय? रुपेश जाधव welcome. अजून कोण आला बघूया लाईव्ह. चला पटापट पटापट पटापट. जय हिंद. Sunny Shukla hello sir, hello. Ground बद्दल सांगा. चंद्रपूर अजय भंडारे very good. चंद्रपूरचे बरेचसे पोरं आहेत. हा सर, ग्राउंड कधी होईल, कधी अपडेट आहे का? ते त्याच्याविषयी आज महत्वाचा तोच विषय आहे आपला. मैदानी चाचणी कधी सुरू होईल, काय होईल, अनेक तर्क वितर्क चालू आहेत. आणि एवढ्या तुम्ही बघितलं या 7-8 दिवसामध्ये जवळपास भरपूर असे मुलांचं कन्फ्यूज करणारे प्रश्न होते, कारण दोन परिपत्रक निघाले, प्रत्येकाचा मत हा वेगवेगळा असतो, आहे का नाही? सांगतो, सर्व प्रश्नांची उत्तर घेऊया आपण, हरकत नाही. हा 90+ पेपर लवकरच एवढ्या 2 ते 3 आठवड्यामध्ये ना सांगणारे पेपर. त्याच्यानंतर आपण एक 2-4 दिवसानंतर पूर्ण पोलीस भरतीचा पेपर विषयीच आपण चर्चा करणार आहोत. सध्या आता मैदानी चाचणीला जो काही कन्फ्युजन झालेला आहे ते आपण दूर करण्यासाठी एकत्र आलेले आहे. ठीक आहे, आता बघा परिपत्रक 2 निघाले होते, एक कोल्हापूरचा निघाला होता आणि एक सोलापूरचा निघाला होता. त्याच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणचे परिपत्रक आलेले नाहीत, हे तुम्हाला पण माहिती आहे. मग हे जे दोन परिपत्रक आले आणि त्या दोन्ही परिपत्रकामध्ये जून महिना आणि 6 तारीख हा महत्वाचा ठरला होता मुद्दा, त्यामुळे सर्व काही गडबड तिथं झाली होती. आता जर तुम्हाला खरी माहिती बघा, मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय, जी काय असेल ती खरी माहिती तुमच्यापर्यंत आणायचं काम मी करणार आहे. अजून पण काही ठिकाणी मैदानी चाचणीबद्दल हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे एक म्हणतो ना आपण, मैदानी चाचणी घेण्यासाठी जे काही मनुष्यबळ आहे, प्रशासन आहे, तो सध्याच्या कंडिशनमध्ये रेडी पोझिशनमध्ये आहे. ओके, रेडी पोझिशनमध्ये प्रशासन आहे. पण आता उद्याची जी काही 27 तारीख आहे, उद्याच्या तारखेला एक मीटिंग होणार आहे.
मैदानी चाचणी राबवण्याबाबत, कारण जवळपास सर्व मैदानी चाचणी जी काय आहे ती ऐन पावसाळ्यामध्येच येत आहे. कोण आहे हा दीडशाणा, कोण आहे जरा बघू. जुबेर गोवंडी भाऊ, तू तुझ्यासारख्या फालतू पोराची आम्हाला गरज पण नाहीये, ठीक आहे ना. तू चॅनलवरती नाही आलास तरी चालेल, अनसबस्क्राईब करून ठेवला असेल तरी चालेल, मला तुझ्याविषयी काही प्रॉब्लेम नाहीये. तू एवढं शहाणा आहे, दीड शहाणा आहे, तर तुझी तुझी तू प्रॅक्टिस कर, तुझं तुझं तू अभ्यास कर. बाकीच्या पोरांचं प्रश्न असतात, तू येडपट आहे, तुला अजून काही माहिती नाही, पण मुलांचे मला व्हॉट्सअप ग्रुपवरती एवढे मेसेज येतात, रोजचे किमान 10-20 कॉल येतात. त्या मुलांचं जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठीच मी लाईव्ह येत असतो, तुझ्यासारख्या फालतू पोरांसाठी येत नाही. भरपूर असे मुलं आहेत, ग्रामीण भागामधले आहेत, चंद्रपूर पासून तर सिंधुदुर्ग पर्यंत अशा मुलांचे प्रॉब्लेम्स असतात, ते आपण सॉल्व्ह करण्यासाठी येतो, ठीक आहे. आता बघा, जाऊ दे, अशा फालतू पोरांकडे लक्ष देऊन चालत नाही आपल्याला. शहाणे दीड शहाणे पोरं आपल्याला प्रत्येक ठिकाणी भेटतातच, त्यात काही वेगळं नाहीये. बघा, मुद्दा होता मैदानी चाचणी संदर्भात काही ठिकाणी, आता आम्ही ठाण्यामध्ये राहतो, ठाण्यामध्ये जे काही मैदानी चाचणी आहे, मैदान आहे जिथं पोलीस भरती घेतली जाते आणि आजूबाजूला जे काही आता ठाण्यामध्ये राहतंय म्हटल्यावरती तिथं स्पोर्ट्स पर्सन आले, पोलीस आले, हे जवळपास ओळखीचे असतातच, ठीक आहे. आणि आपले विद्यार्थी सुद्धा आहेत. तर तिकडून हालचाली सुरू आहेत की मैदानी चाचणी पावसाळ्यात सुद्धा करायचा प्लॅनिंग सुरू आहे. फिक्स नाही सांगत तुम्हाला मी, लक्षात घ्या, फिक्स नाही सांगत. तर मैदानी चाचणी एक प्रकारचा प्लॅनिंग चालू आहे की मैदानी चाचणी सुरुवात करायला पाहिजे पावसाळ्यामध्ये, कारण पुढे चालून ट्रेनिंग सेंटर सुद्धा खाली होणार आहेत आणि जो ट्रेनिंग सेंटर खाली होत आहे तोपर्यंत आणखी नवीन मनुष्यबळ ट्रेनिंगसाठी उपलब्ध करून देण्यास तो एक प्लॅनिंग चालू आहे. पण आता उद्या बैठक मांडलेली आहे, या बैठकीमध्ये काय निर्णय होतो ते बैठकीमध्येच कळणार की काय निर्णय होतो काय नाही. उद्या फायनल आपल्याला समजून जाईल. आणि त्यांनी जर ठरवलं पावसाळ्यामध्ये भरती घ्यायची तर भरती घेणार, मित्रांनो लक्षात घ्या. आता विचार करा, पावसाळा चालू आहे, तुमचं जर 1600 मीटर रनिंग लावलं रोडवरती तर विषय संपला. फक्त त्यांना गोळा फेकसाठी एक ट्रॅक बनवायचा आहे जिथं गोळा वल्ल होणार नाही, त्यासाठी पत्रे बित्रे टाकून सुद्धा ते अवेलेबल करू शकतात एका दिवसामध्ये, की बाबा त्या ठिकाणी गोळे टाकायचे, गोळे टाकायचे 4-5 ग्राउंड तयार केले का विषय संपतो. अशा म्हणजे त्यांनी जर ठरवलं की मैदानी चाचणी घ्यायची म्हणजे घ्यायची, मग ते पाऊस कितीही पडत असले तरी ते मैदानी चाचणी घेणार, लक्षात घ्या. आणि समजा यदा कदाचित त्याने उद्या निर्णय होईलच, काय ते तुमच्या समोर येईलच निर्णय, आणि त्याने जर ठरवलं की बाबा ठीक आहे एवढा पावसाळा जाऊ द्या, किंवा एवढं जे लोकसभा इलेक्शन संपू द्या आणि पुढे येणारे जे काही जिल्हा परिषदचे इलेक्शन आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही इलेक्शन आहे ते संपल्यानंतर पोलीस भरतीचा जर विचार केला तर कदाचित मग भरती लांबू शकते. ठीक आहे, काहीतरी व्यवस्था करेल रे. आता ठीक आहे, तुमचा प्रश्न आहे की पोलीस भरतीला येणारे पोरं मुक्काम कुठं करतील. बघा, ज्या दिवशी ग्राउंड असेल अशा अनेक शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी राहायची व्यवस्था करू शकतात त्यांचं, किंवा कुठेतरी शेड उभं करू शकतात. म्हणजे त्यांनी जर ठरवलं तर भरती होऊ शकते. असं नाही की दररोज पाऊस पडतो असं नाही. आता कोकण जर सोडलं, म्हणजे मुंबईचा सोडलं तुम्ही, तर इतर ठिकाणी पाऊस किती पडतो तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. एक दिवस पाऊस आला का 4 दिवस येत नाही, किंवा आठवडा आठवडाभर महिना महिनाभर पाऊसच येत नाही. मुंबई सोडलं तर इतर ठिकाणचे ग्राउंड होऊ शकतात, लक्षात घ्या. मुंबईचं कदाचित लेट होईल, कारण मुंबईचं संख्या पण जास्त आहे आणि पाऊस पण आहे मुंबईला. पण मुंबई सोडलं तर SRPF चं ग्राउंड होऊ शकतं, त्याच्यानंतर बँड पथकचं होऊ शकतं, जेल पोलीसचं होऊ शकतं, चालकाचे होऊ शकतात. हे तिथं फॉर्म कमी आले त्यांचे काय 2-4-8 दिवसामध्ये ग्राउंड संपवू शकतात. असं काही नाही की ग्राउंड होणार नाही. सगळा खेळ हा त्यांच्यावरती आहे. त्याने ठरवलं तर ग्राउंड होणार, नाही ठरवलं तर नाही होणार. पण मला सांगा, एका प्रश्नाची उत्तर द्या तुम्ही. तुम्ही कोणी सप्टेंबर म्हणतं काय म्हणता, तुम्ही जर वर्षभरापासून जर प्रॅक्टिस करत असाल तर जून महिन्यामध्ये जरी ग्राउंड झालं तरी तुम्ही तयार पाहिजे. जून महिन्यामध्ये जरी ग्राउंड झाला तरी तुम्ही तयार पाहिजे, किंवा ग्राउंड लांब जरी गेलं तरी तुम्ही सतत प्रॅक्टिस मध्ये राहायला पाहिजे. आणि जर ग्राउंड अजून तुम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली नसेल, तुमचं ग्राउंड व्यवस्थित बसत नसेल तर तुम्ही असाच विचार करणार ना की ग्राउंड अजून लांबू द्या बुवा, जाऊ द्या, महिना 4 महिना 6 महिना जाऊ द्या. अरे ज्यावेळेस भरती निघत नव्हती त्यावेळेस सगळे पोरं वाट बघत होते की भरती कधी निघेल, कधी निघेल, कधी निघेल. आणि ज्यावेळेस भरती निघाली त्यावेळेस असं म्हणते की ग्राउंड लांब जायला पाहिजे, ग्राउंड लांब व्हायला पाहिजे. अरे असं तुमची मानसिकता आहे. या मानसिकतेला आपण काहीच बदलू शकत नाही. जो तयार मुलगा आहे ना तो कधी पण तयार आहे, तो एनी टाइम तयार आहे. तो मैदानी चाचणीसाठी पण तयार आहे, तो लेखी परीक्षेसाठी पण तयार आहे. आणि ज्याला तो म्हणणार ना नाही यार अजून टाइम भेटायला पाहिजे, मी अजून तयारी करेल, टाइम भेटायला पाहिजे, मी अजून तयारी करेल, आणि तो जर एक दिवस ग्राउंडला जात असेल, नंतर आठवडाभर जात नसेल, तर तो आयुष्यामध्ये कधी भरतीच होणार नाही. मित्रांनो, काही का असेल, काही का निर्णय असेल ना, गव्हर्नमेंटचा काही निर्णय असेल ना, तुम्ही तयार ठेवा.
असं ठेवा की जेवढे दिवस भेटतील त्या तेवढ्या दिवसामध्ये माझे 2 मार्क 4 मार्क कसे वाढतील. आता ग्राउंड मध्ये जर तुमचा 43 असेल, कोणाचा 45 असेल, कोणाचं काय असेल, तर तुम्ही ठरवा ना, माझा एवढा ग्राउंड बसतोय तर आणखी मला मार्क मिळवण्यासाठी मला काय करता येईल ग्राउंडसाठी, आणखी 2-2 मार्क कसे वाढतील, या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही मार्क वाढवण्याकडे लक्ष द्या, याच्याकडे लक्ष देऊ नका की आता जल मला होणार नाही, माझं होणार नाही, हे डिमोटिवेट करणं, हे करणं. आणि कोणी कोणी म्हणत असेल आता नाही होणार, लय दिवस बाकी आहे, तर त्यांना डिमोटिवेट तुम्हाला करत असेल, अशा व्यक्तींपासून 10 फूट सोडा, त्यांच्या सहवासामध्येच नाही राहिलं ना तर खूप बेस्ट होईल. ठीक आहे. हे बघा, ठाणे शहर असेल किंवा काही असेल, ज्याला गर्दीतून वर्दी यायचं असेल तो कधीही तयार असतो, बरोबर आहे. भगवान मी तेच तर म्हणतोय, ज्याची तयारी आहे त्याची तो आला उद्या जरी जूनच्या पहिल्या आठवड्यात जरी ग्राउंड घेतलं तरी तो तयारच आहे, आणि ज्याची तयारी नाही आहे तो कितीही झाला तरी तो तयारच नाहीये. ठीक आहे. हा पोलीस भरती बघा, तुमचं एक नशीब चांगलं आहे मित्रांनो, तुम्ही काही का म्हणा, तुम्ही काही म्हणा, पण तुमचं एक नशीब चांगलं आहे. 18,000 पोलीस भरतीनंतर परत 17,000ची पोलीस भरती होते, हे तुमचं भाग्य आहे. मागच्या वर्षी 18,000 पदांची पोलीस भरती निघाली, आता परत एवढी मोठ्या पदाची भरती निघाली, हे तुमचं भाग्य आहे. आणि हे आता बघा, वाईट काळ असणार, आता कधी कधी डिमोटिवेट होऊन जातं माणूस, यार किती प्रॅक्टिस करू, किती अभ्यास करू, पण काय करणार मित्रांनो, करावं लागणार आहे. तुम्हाला जर व्हायचं असेल तर तुम्हाला करण्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे काही का असेना डिमोटिवेट होऊ नका, पॉझिटिव्ह विचार करत राहा. लक्षात ठेवा, तुमचा आता जरी वाईट काळ असेल, तुम्हाला जरी खर्चाला पैसे नसतील किंवा डाएट करायला जरी पैसे नसतील तर हरकत नाही मित्रांनो, तरी प्रयत्न चालू ठेवा, टेन्शन घेऊ नका रे, खरंच टेन्शन घेऊ नका. आता तयारी चालू ठेवा, प्रत्येक दिवस 2-2 मार्क कसे वाढतील बघा. हे वाईट दिवस आहेत असं समजून घ्या, मेहनत तुम्हाला जास्त करावी लागते असं समजून घ्या, पण ज्यावेळेस हेच मेहनत तुमचं ज्यावेळेस रिझल्ट ठरवेल, ज्यावेळेस तुम्हाला रिझल्ट देईल ना, तर सगळं मेहनत केलेली त्याचं सार्थक झाल्यासारखं तुम्हाला वाटेल की नाही मी मेहनत केली, माझं सार्थक झालं. म्हणजे तुम्ही जे 2 वर्ष 3 वर्षापासून घासत होते त्याचं फळ तुम्हाला भेटेल एक चांगल्या पद्धतीने जर तुमचं सिलेक्शन झालं तर. मग ते सिलेक्शन होण्यासाठीच मित्रांनो तुम्ही प्रयत्न करा. आता तुम्हाला कितीही वाईट बोलणारे असतील ना, त्यांना शब्दाने उत्तर देऊ नका, बोलून उत्तर देऊ नका, आपल्या कामाने उत्तर द्या. आता जरी तुम्हाला म्हणत असतील लोक, अरे किती पोलीस भरत्या करतो, किती प्रॅक्टिस करतो, तुझ्याकडून होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, फक्त डोक्यात ठेवा, यस ठीक आहे ना, होणार नाही ना, एवढंच चालू ठेवा, तुम्ही करून दाखवणार. प्रत्येकामध्ये क्षमता असते.
ठीक आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, गव्हर्नमेंट जॉब लागण्याच्या अगोदर प्रत्येकाचे हे वाईटच दिवस असतात. कोणाला खर्चाला पैसे नसतात तर कोणाला काहीच घ्यायला पैसे नसतात. पैशांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो. कधीपर्यंत? जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. संघर्ष रडवतो, बरोबर बोललास बाळा, संघर्ष रडवतो पण मात्र आयुष्य घडवतो. एक नंबर पॉइंट येणार आहे. संघर्ष रडवणार, कधी कधी वाटणार अरे सगळं सोडून द्यावं, बंद करावं, मजुरी करावी, नाहीतर शेती करावी, नाहीतर काहीतरी काम धंदे करावं. एवढं वाईट कंडिशन आणते पोलीस भरती. म्हणजे गव्हर्नमेंट जॉब काय कोणतं का असे ना, जोपर्यंत सिलेक्शन नाही तोपर्यंत प्रॉब्लेम असणारच आहे. बघा, मी तुम्हाला तेच सांगितलं, मी तुम्हाला हे कधीच बोललो नाही की 100% ग्राउंड तुमचे जून मध्ये आहे. फक्त एक नियोजन चालू आहे, शक्यता आहे, 100% आहे असं नाही, फक्त आणि फक्त शक्यता आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जास्त लोड घेऊ नका रे बाळांनो, जास्त लोड घेऊ नका. तुम्हाला मार्क कसे वाढवता येईल ना तेवढंच बघा तुम्ही प्रत्येक विषयामध्ये मार्क. आणि तुमच्यासाठी मित्रांनो लक्षात ठेवा, अजून पण सांगतो, अजून पण एवढे मुलं तुम्ही मला लाईव्ह बघतायत, लाईक केलं नसेल तर पटापट लाईक करून घ्या. तुमच्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल चालू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दररोज प्रश्न देणार आहे मी. आणि अजून एक प्लॅन करतोय खास मुलांसाठी, अजून एक माझा मोठा प्लॅन आहे, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला सराव पेपर द्यायचं, ते पण फ्री मध्ये, PDF मध्ये. बघा, कोणतेही शिक्षक असेल काय असेल, ते आपले 20-20 प्रश्नपत्रिका तुम्हाला 50 रुपये 100 रुपयाने ऑल महाराष्ट्रभर विकल्या जातात. पण मित्रांनो मी तुम्हाला प्रत्येक आठवड्याला 100 मार्काचा फ्री मध्ये पेपर देईल. करायचं काय मित्रांनो, फक्त आपला टेलिग्राम चॅनल करायचा आहे आणि सपोर्ट करायचा आहे मला. तुम्हाला पोलीस भरतीचे जेवढं स्टडी मटेरियल मला फ्री मध्ये अवेलेबल करता येईल ना तेवढं मी तुम्हाला करून देणार आहे. सगळं काही फ्री मध्ये, पण तुम्हाला सुद्धा मला सपोर्ट करायचा आहे. आपल्या प्रत्येक व्हिडिओला जर तुम्ही 2 मिनिटं 4 मिनिटं बघितले तर मला बरं होईल. कसं काय असतं ना बघा, प्रत्येकाची एक स्ट्रॅटेजी असते. आता मी जर माझा वेळ काढून तुमचा प्रश्न सॉल्व्ह करत असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून तर ठीक आहे, कुठं ना कुठं माझा पण याच्यामध्ये थोडाफार फायदा व्हायला पाहिजे आणि तुमचा सुद्धा फायदा होणारच आहे. माझा प्रत्येक व्हिडिओ हा फायदेशीरच असतो. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं की आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये लिहून घ्या माझ्याकडून, प्रत्येक रविवारी तुम्हाला 100 मार्काचा पेपर भेटेल, प्रत्येक रविवारी. हवं तर तुम्हाला मी डायरेक्ट PDF पाठवून देणार, बिंदास डाउनलोड करा, बिंदास अभ्यास करा, अँसर की सकट पाठवणार. आणि दररोजचे इम्पॉर्टंट चालू घडामोडीचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. ओके. आणि बाकी मित्रांनो बघा, ग्राउंड सुरू करण्यासंदर्भात हालचाली सुरू आहेत, लक्षात घ्या.
बघा, मुंबई ठाण्याचं ग्राउंड, आता मला अनेक मुलांनी प्रश्न विचारले होते की सर ठाणे शहरचा ग्राउंड कसा आहे. बघा, ठाणे शहरचा 100 मीटरचा ट्रॅक आहे, गोळाफेकचा ट्रॅक आहे आणि त्याच्यानंतर सरते शेवटी 1600 मीटर तो म्हणजे म्हणायचं तात्पर्य काय मित्रांनो, ठाणे शहर ग्राउंडसाठी खूप फायदेशीर आहे, कारण त्या ठिकाणी सगळ्यात शेवटी 1600 मीटर रनिंग असते, त्यामुळे फायदा होतो. आणि 1600 मीटर स्टेट रनिंग आहे, स्टेट रनिंग आहे, रोडवरती रनिंग आहे. आणि महिलांचं पण 800 मीटर रोडवरतीच आहे आणि पुरुषांचं पण 1600 मीटर रोडवरतीच आहे. त्यामुळे ठाणे सिटीचा ग्राउंड बेस्ट आहे. पण ठाणे सिटीचा ग्राउंड बेस्ट असल्यामुळे ठाणे सिटीचं मेरिट पण बेस्टच लागते बरं का, ग्राउंडची मेरिट लागते. बघा, ग्राउंड पुढे जाणार की जून मध्ये होणार याबाबत आपला काय अनुभव आहे असं पवन याने मला प्रश्न विचारला. लक्ष्मण पिल्लाळ, एक काम कर लक्षा, तू आपल्या चॅनलवरती तुझ्यासारखे फालतू पोरं नसले तरी चालेल, मला गरज नाहीये. मी मुलांच्या प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांचे प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी झालेलो आहे, लक्षात घे. आणि हे जे 5-6 पोरं असतात ना, हे मी बघतो प्रत्येक चॅनलवरती आहेत, प्रत्येकाला वाईट कमेंट करायचं, प्रत्येकाला वाईट कमेंट करायचं. अरे तुम्ही जर एवढे हुशार आहात तर तुम्ही स्वतःची जखमारी करा ना रे, ठीक आहे. बघा, मी जर तुम्हाला सत्य सांगितलं, सत्य आता पुन्हा 120 पोरं तुम्ही लाईव्ह बघतात मला, तुम्हाला मी एक सत्य सांगतो मैदानी चाचणीबद्दल. मैदानी चाचणी 6 जून, 6 जून आपण तारीख नक्कीच बोलतोय, पण मला वैयक्तिक असं वाटत नाही की 6 जूनला मैदानी चाचणीला सुरुवात होईल म्हणून. शक्यतो काही झालं तर उद्या तर निर्णय आपल्याला कळणार आहे. 27 तारीख आहे, उद्या इम्पॉर्टंट बैठक आहे, उद्या आपल्याला निर्णय करणार आहे की मैदानी चाचणी नेमका कधीपासून सुरू होणार आहे ते, ठीक आहे. मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे ते उद्या आपल्याला कळेलच. परंतु तुम्हाला मी एक गोष्ट सांगेल, मैदानी चाचणी संदर्भात 6 जूनला शक्य नाही. जर 6 जूनला जर मैदानी चाचणी शक्य झाली असती तर आतापर्यंत हॉल तिकीट यायला सुरुवात झाले असते. आता एवढ्या 2 ते 3 दिवसामध्ये PSI याची फिजिकल एक्झाम आहे, PSI ची आता मागे एक्झाम चालू आहे, त्यांची फिजिकल एक्झाम आहे. कदाचित जे सोलापूरचे तुम्ही हे बघितले, कशा चेस्ट नंबर वगैरे बघितलेत ना, कदाचित मला असं वाटतंय की PSI च्या ग्राउंडसाठी चेस्ट नंबर बनवलेले असतील, त्यांच्या ग्राउंडसाठी ग्राउंड तयार केले गेले असेल, पोलिसांसाठी तर नाही असं मला वैयक्तिक वाटतंय. पण परिपत्रक सुद्धा आलेलं आहे, त्याच्यामध्ये सह्या सुद्धा आहेत, तर आपण सांगू शकत नाही. ओके, अमोल 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत विदाऊट शूज चालते का सर? हो, 100% चालते बाळा, काही टेन्शन नको घेऊ. विदाऊट शूज सुद्धा तू पळू शकतो. आता मला बघा 148 लोक तुम्ही लाईव्ह बघतायत. मला फक्त मित्रांनो एकच अपेक्षा आहे तुमच्याकडून, तुम्हाला मी सांगितलं 100-100 मार्काचा पेपर प्रत्येक आठवड्याला मी तुम्हाला देणार आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, दररोजच्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. आता महत्वाचा मुद्दा काय म्हणणार होतो मी की तुम्ही आता तुमची तयारी कुठपर्यंत चालेल. माझा एक अजून प्लॅन चालू आहे, ऑल महाराष्ट्रातून जे मुलं येतील त्यांना एक आपण डेमो चाचणी, मैदानी चाचणी एक डेमो राबवण्याचा विचार चालू आहे. जर तुमच्यापैकी किती जण तयार होतात ना डेमोसाठी तर मला प्लीज कमेंट करून सांगा, किंवा माझा पर्सनल नंबर जवळपास सर्वांजवळ आहे, त्या नंबरवरती मेसेज टाका मला. जर तुम्हाला ऑल महाराष्ट्र म्हणजे जेवढे मुलं येतील त्यांचं जर डेमो परीक्षा मी राबवायचा विचार करतोय, जर तुम्ही येऊ शकाल किंवा येणार तर डेमो परीक्षेसाठी नक्की या. आपण डेमो परीक्षा सगळ्यांसाठी राबवूया ठाणे या शहरामध्ये, जर तुमची तयारी असेल तर. आमचे तर 50-100 मुलं आहेतच ज्यांचा आम्ही डेमो घेणार आहे, पण जर तुमची सर्वांची अजून बाहेरच्या मुलांची जर तयारी असेल डेमो घेण्यासाठी तर तुम्ही बिंदास येऊन डेमोची तयारी करू शकतात. आनंद MSF join करू का नाही हा प्रश्न विचारला होता. आनंद MSF join करू का नको प्लीज सांगा. बघ, MSF सुद्धा एक चांगली नोकरी आहे, आताच्या कंडिशन मध्ये 20,000 रुपये पगार आहे, काही का असेना 20,000 रुपये पगार आहे. त्यामुळे आता जर तुला चान्स भेटत असेल MSF join करायला तर बिंदास जॉईन करून घे, आणि ते जॉईन केल्यानंतर सुद्धा आपली प्रॅक्टिस आणि अभ्यासाला मात्र सोडू नकोस, ते चालू ठेव. एक रोजीरोटीचं साधन तुला होऊन जाईल, शिवाय आपली तयारी चालू ठेव, बाकी जे होईल ते होईल. ओके, ठीक आहे. अजून कोणाचा काय प्रश्न राहिलाय बाळांनो? हा, चला मला एका प्रश्नाचं उत्तर द्या सर्वांनी, कोणाचं ग्राउंड आत्ताच्या कंडिशन मध्ये किती मार्काचं तुम्ही काढू शकता? कमेंट करा पटापट, स्वतःचं नाव कमेंट करा, कोणत्या जिल्ह्यातून बघतायत ते कमेंट करा, आणि किती मार्काचा तुमचा ग्राउंड बसतोय आजच्या कंडिशनला ते एक मेसेज करा बरं मला, पटापट कमेंट करा. सर मी शिर्डी मधून आहे. ओके, शिर्डी मधून आहे. सर CP मुंबईचं ग्राउंड वर बोला सर. ओके सर, पुढे विधानसभा निवडणूक जर ग्राउंड जून जुलै मध्ये नाही झाले तर मग की असे असे 97चं ग्राउंड बसतो, 34चा ग्राउंड बसतो, 32, 47. ओके, 47 वाला व्हेरी गुड. सागर गजानन सांगली जिल्ह्यात 40, 43 व्हेरी गुड, 45. शेख साहेब नमस्कार. सर MSF खूप बोगस आहे, त्यापेक्षा शेती केलेली. अरे शेती जर असेल तर व्हेरी गुड बाळा, शेती जर असेल तर काय प्रॉब्लेम नाही. जालना 40, 45. ओके, 40 मार्काचा आहे, बऱ्यापैकी ग्राउंड आहे, 40-42 मार्काचा तुमचा ग्राउंड आहे. लक्ष्मण म्हणतो मुंबईला भरलाय सर, 40 आहे, व्हेरी गुड. 40 प्लस ग्राउंड पाहिजे आपल्याला, 40 प्लस.
40 Nagpur city, very good. 39, 35. चला 35 वाले 39 वाले प्रयत्न करा मित्रांनो, 40 प्लस ग्राउंड कसं होईल तुमचं. आणि जर तुम्हाला 40 प्लस ग्राउंड करायचं असेल, तुम्ही जर मुंबईच्या परिसरामध्ये राहत असाल ना, ठाणे शहर किंवा मुंबई, नवी मुंबई वगैरे, कल्याण वगैरे, तर तुम्ही आम्ही ठाण्याच्या आपल्या ब्रँचमध्ये येऊ शकतात, ग्राउंडची तयारी करू शकतात, चांगली तयारी करून घेऊ आपण. सोलापूर सिटी 43, okay. Mira Bhayandar 40 plus, very good. 36 36, okay. अजून कोणाचं किती ग्राउंड बसतं सर? विवाहित महिलांचे डॉक्युमेंट्स कोणाच्या नावाने पाहिजेत? वा शक्यतोवर शेख पप्पांच्या नावाने डॉक्युमेंट असू दे, कोणाच्या नावाने नको करू. 43 45, शुभम राजपूत 39, व्हेरी गुड, छान मार्क आहे तुम्हाला शुभम राजपूत 39. यस यस, 32 36 40, व्हेरी गुड. आता 32 36 वाले बघा, लक्षात ठेवा, 40 मार्काचा ग्राउंड झाला पाहिजे आपला, 40 प्लस ग्राउंड गेला पाहिजे. मुंबई सीपी कधी होईल? मुंबई सीपीला वेळ लागेल ग्राउंडसाठी, टेन्शन घेऊ नका. 42 बीड, अकोला 42, व्हेरी गुड, चांगले मार्क आहेत सर्वांना. लाईक करत चला मित्रांनो. सर ग्राउंड 41 आहे, 75 लेखी आहे सिटीला, भूकंपग्रस्त, अरे वा, 75 लेखी आहे, 41 ग्राउंड आहे, जवळपास जास्तीत जास्त शक्यता आहे तुझं सिलेक्शन होण्याचं. परंतु मित्रांनो अजून जास्त जास्त स्कोर करायचा प्रयत्न करा. अरे व्हेरी गुड, ठाण्यामध्ये फॉर्म भरलाय, 40 मार्काला, 40चा ग्राउंड बसतो, व्हेरी गुड महादेव, छान. सर मुंबई 37 लेखीचा बसेल का? बघा मुंबईवाले 37 अजून मार्क वाढवतील कसे याच्याकडे गोष्ट लक्ष द्या. जय भगवान 48 मार्क आहेत, व्हेरी गुड. चांगले शूज वर व्हिडिओ बना, शूज वर व्हिडिओ बनव, ठीक आहे ठीक आहे. जिल्हा कधी चालू होईल? जिल्ह्याचा अजून बघा जोपर्यंत परिपत्रक येणार नाही तोपर्यंत फिक्स नाही. पुणे ग्रामीण ग्राउंड कधी होईल? 32. बघा तेच मित्रांनो तुम्हाला सांगतोय, उद्याचा दिवस थांबा तुम्ही फक्त, उद्या संध्याकाळीपर्यंत आपल्याला सर्व काही कळून जाणार आहे. कोणत्या ठिकाणी मैदानी चाचणीबद्दल उद्या आपल्याला सगळं सगळं कळून जाणार आहे. आणि याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल प्रत्येक प्लॅनिंग असं जबरदस्त करायचं आहे, मग ते मैदानी चाचणी असेल किंवा लेखी परीक्षा असेल, जबरदस्त प्लॅनिंग करायचं आहे आणि आपल्याला तयारीच खतरनाक करायची आहे. तुमच्याकडे 144 लागू आहे, ओके. 100 मीटरचा वर्कआउटचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी प्रॉपर 100 मीटर वाढवण्यासाठी तुम्ही कोणकोणते वर्कआउट करणार, काय करणार याबद्दल मी लवकरच व्हिडिओ तुम्हाला देईल. तसे आपले शॉर्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही बघतात मी वर्कआउटचे व्हिडिओ टाकत जातो, ते फॉलो करा. मुलींचं ग्राउंड NTB साठी कमीत कमी 35 प्लस तरी पाहिजे. सीपी मुंबईला पण सगळं सगळं ऑल महाराष्ट्राचं पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधी होईल ना ते उद्या आपल्याला कळेल 100% उद्या बैठक झाल्यानंतर संध्याकाळी परत तुमच्यासाठी लाईव्ह येणार. आणि मित्रांनो मी जास्त ठरवलंय आता लाईव्ह यायचं, तुम्ही लाईव्ह मला प्रश्न विचारा आणि त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुमच्यासाठी देत राहणार.
हा, ते पण आपण एक दिवशी 100% चर्चा करूया की ग्राउंड कमीत कमी किती मार्काचा पाहिजे. उद्या बैठक आहे, पोलीस महासंचालक वगैरे ते सगळे जवळपास डिपार्टमेंटचं बैठक आहे मैदानी चाचणी राबवण्यासंदर्भात. सगळं सांगू मित्रांनो, गोळ्याचं पण सांगू, सगळं सांगू, सीन पेनचं पण सांगतो. उद्या संध्याकाळी लाईव्ह शक्यतो 7 वाजता येऊ. नाही बाबा मी नाही रे, पोलीस बिलीस नाही बाबा मी. अरे एक 45 81 मध्ये काम व्हायला पाहिजे होतं ना रे, एससी कास्ट मधून व्हायला पाहिजे तेवढे मार्क्स आल्यावरती. ठीक आहे बाळांनो, या ठिकाणी हा उद्याची बातमी फिक्स आहे बरं का, उद्याची बातमी फिक्स आहे. उद्या आपल्याला कळून जाईल काय ते, संध्याकाळपर्यंत कळून जाईल. महादेव ससारे ठाणे जिल्ह्यातील आहे, ओके. बर, सगळं ग्राउंडच्या बाबतीत मी सगळं तुम्हाला, मी प्रॉमिस तर काही करत नाही, पण ग्राउंडच्या बाबतीत मी सगळं तुम्हाला उद्या सांगेल. उद्या मीटिंग झाल्यावरती काय होतं काय नाही ते सगळं काही सांगेल मी बाळांनो. ठीक आहे. हा, अजून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या सर्वांनी. सगळ्यांना मी तुम्हाला सांगितलं ना, आठवड्याला 100 मार्काचा पेपर देत जाईल म्हणून. Good night. उद्या संध्याकाळी 7 किंवा 8 वाजता आपण भेटूया. तसं मी टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मेसेज अगोदरच टाकून देईल. ओके, जय हिंद, गुड नाईट. झाला का?